आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अनिशने ईशाला घरी सोडलेलं असतं, तेव्हा मात्र बाहेर ते दोघंजणं बोलत असतात आणि त्यांच्या नात्याची सुरुवात आणि आता शेवट कसा झाला याबद्दल ते चर्चा करत असतात. तेव्हा मात्र अनिश म्हणतो, मला तुझ्या काही गोष्टी पटत नाही, फक्त माझी एवढीच अपेक्षा होती की तू मला एकदा येऊन सॉरी म्हणावं, म्हणजे सगळं काही व्यवस्थित झालं असतं. तर तेव्हा ईशा म्हणते, तसंच माझं पण आहे अनिश, मलाही तुझ्या काही गोष्टी पटत नाही. सतत तू माझ्या आईशी मला कंपेअर करतो ते मला अजिबात आवडत नाही. तूही मला समजून घ्यावंस असं मला वाटतं. त्यामुळे माझं तर खरं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण जर तू समजूनच घेणार नसेल तर आपण इथंच थांबलेलं बरं. तर मग आता अनिशही नाराज होतो. तेवढ्यात तिथे अभि पोचतो आणि तो म्हणतो, तुम्ही बाहेर काय करता आहे, चला आतमध्ये जाऊन बोलूया. तर तेव्हा अनिश म्हणतो, नाही ठीक आहे, बोलून तर झालं आहे आणि आता काही बोलण्यासारखं आहे असं मला वाटत पण नाही. तर आता मी निघतो, मला अरुंधती मॅमकडे जायचं होतं. तर तेव्हा अभि म्हणतो, अरे हां, ते कॉम्पिटिशन जिंकली त्याचं कॉंग्रॅच्युलेशन ना. तर तेव्हा अनिश म्हणतो, नाही ते तर मी त्या दिवशी होतोच तिथे, ते तर मी दिलं, पण आता त्यांना मिहीर पार्टनरशिप देणार आहे त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन करणार आहे. तेव्हा अनिश निघून जातो आणि इकडे अभि आणि ईशा विचारात पडता की काय चाललं आहे. त्यानंतर मिहीर काही ऐकून घेत नाही आणि तिथनं बाहेर पडतो की तुम्ही हे सगळं करायचं आहे, हवं तर यशला मदतीला घ्या. तेवढ्यात अनिश तिथे येतो आणि काय झालं विचारतो, तर यश घडलेला प्रकार सांगतो. दुसरीकडे अभि ईशा संजना आणि अनिरुद्धला सांगतात की तुम्ही इथनं येऊ नका. तर तेव्हा ईशा म्हणते, बाबा तुम्ही जाणार असाल तर मी सुद्धा येईल तुमच्याबरोबर. तर तेव्हा रडता रडता मुद्दाम मनात संजना म्हणते की बापरे, हिला कोण सांभाळणार, काही नको. तर तेव्हा दोघंही म्हणता आम्ही पण येऊ. तर तेव्हा संजना म्हणते, अरे म्हणजे मी ह्याच्यासाठी नको म्हणते की तुम्ही कशाला तुमच्या ह्या घराचा हक्क सोडायचा, असं मला म्हणायचं आहे. येणाऱ्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अरुंधतीने सांगितल्याप्रमाणे अरुंधती पेपर्स तयार करते आणि त्यांच्या हिस्स्याचे पैसे आणि पेपर्स अनिरुद्ध समोर आणून ठेवते आणि म्हणते, मी माझा शब्द पाळलेला आहे आणि या पेपर्सवर सह्या करा आणि तुमच्या हक्काचे पैसे घ्या आणि यानंतर या घरावर तुमचा कुठलाही अधिकार राहणार नाही. तर त्यावर अनिरुद्ध त्या पेपरवर सही करणारच असतो. तर संजना उठते आणि त्याच्या हातातनं पेन खेचून घेते. त्यानंतर ती म्हणते, तू म्हणशील तसं करायचं का, आणि कुठून आला गं तुझ्याकडे एवढा पैसा, तो मिहीर तुला अचानक ऑफर करतो काय, नक्कीच हिचं आणि त्या मिहीरचं काहीतरी नातं असणार. आता हे ऐकल्यावर मात्र अरुंधतीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि अरुंधती सगळ्यांसमोरच संजनाचं कानफड फोडते. आता मात्र संजना काहीच करू शकत नाही. इकडे मात्र अरुंधतीचा राग खूप अनावर झालेला असतो, म्हणून ती संजनाला हाताशी धरून अगदी घराच्या बाहेर ढकलून देते आणि त्यानंतर आता अनिरुद्धलाही म्हणते, तुम्हालाही असंच करायला हवं आहे की तुम्ही तुमचं जाणार आहात. आणि इकडे मात्र अनिरुद्ध काही बोलू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.